नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, RTE related भरपूर कमेंट आलेले आहेत, मग त्या कमेंटवरती आपण चर्चा करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर सर्वात पहिली कमेंट आपण घेऊयात मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय पूनम महाजन मॅडम हे विचारत आहेत. आत्ताच एक 18 मिनिट पहिलं कमेंट आलेले मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. या स्कीम थ्रू आपण सेकंड क्लासला ॲडमिशन घेऊ शकतो का, असा त्यांचा प्रश्न आहे. तर सेकंड क्लासला आपल्याला ॲडमिशन घेता येत नाहीये, तर फर्स्ट स्टँडर्डसाठी हे ॲडमिशन आहे. Nursery, senior KG, junior KG आणि फर्स्ट स्टँडर्डसाठी हे ॲडमिशन आहे. तर आता सेकंड नंबरची कमेंट आपण पाहूयात. अनिल पवार सर हे विचारत आहेत, 12/11/2018ला सिनियरला का फर्स्टला घ्यावं लागेल ॲडमिशन, असा त्यांचा प्रश्न आहे. तर तुमचा जर बालकाची डेट ऑफ बर्थ 12/11/8 असेल तर मित्रांनो तुम्ही ती डेट ऑफ बर्थ ऑनलाईन फॉर्म भरत असताना डेट ऑफ बर्थ टाकल्याच्या नंतर ऑटोमॅटिकली सिलेक्ट होतं की तुमचा मुलगा हा फर्स्टला एलिजिबल आहे का सेकंडला एलिजिबल आहे, हे ऑटोमॅटिक कनेक्ट होतं. त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्ही तिथे चेक करू शकता. तर आता आपण नेक्स्ट कमेंट घेऊयात. युजर असं हँडल आहे त्यांचं. तर सर मी OBCमध्ये आहे तर उत्पन्नाचा दाखला लागेल का? तर तुमच्याकडे जर OBC certificate असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही आहे, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागत नाही. आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय. सचिन जयस्वाल सर हे विचारत आहेत, हॅलो म्हणलेले आहेत, लाईव्हला कमेंट आलेले आहे मित्रांनो. तर आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. गोविंद गोरे सर विचारत आहेत, मला तुमचा नंबर द्या ना दादा. ते नंबर मागत आहेत, तर त्यांना मी सांगू इच्छितो तुम्ही आपल्या इंस्टाग्राम किंवा टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय. तर आता नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. युजर्स हँडल आहे, डेट सांगा ना सर कधी चालू होणार आहे. तर RTE admission हे कधी चालू होणार आहे त्याची डेट ते विचारत आहेत. तर RTE admission हे फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्च स्टार्टिंगला चालू होतं. तर आता नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. इमरान कुरेशी सर विचारत आहेत, कभी हो गए RTE के एडमिशन स्टार्ट, मेरी लड़की 2017 24 नवंबर की है, एडमिशन फर्स्ट में हो जाएगा क्या? तो आप अपने चैनल पे एक वीडियो अपलोड किया गया है RTE age related, तो आप वह वीडियो देख लीजिए, आपको पता चलेगा कि आपका लड़का कौन से क्लास के लिए एलिजिबल है. तर आता आपण नेक्स्ट कमेंट घेऊयात. युजर असं हँडल आहे मित्रांनो त्यांचं, ते विचारत आहेत, रहिवाशी दाखला कुठे मिळतो की स्वतः लिहून साईन करायचं सांगा ना प्लीज. तर रिप्लाय त्यांना काय आलेला आहे पाहूयात आपण. तुम्ही पाहू शकता दया चव्हाण सर त्यांना रिप्लाय दिलेले आहेत, रहिवाशी दाखला हा तहसील कार्यालयात मिळतो. तर हे ॲक्युरेट एकदम बरोबर उत्तर आहे. तर आता आपण नेक्स्ट कमेंट घेऊयात. नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, उद्धव हडप सर हे विचारत आहेत, फॉर्म केव्हा भरावा? फॉर्म हा RTE admission चालू झाल्याच्या नंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन हा आपल्याला करता येतो. तर आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकता, संदीप खाडे संदीप खाडे असं त्यांचं चॅनलचं हँडल आहे. तर प्लीज सांगा सर असं सांगितलेलं आहे त्यांनी. तर ते काय सांगा म्हणलेले आहे ते, I think हे RTE रिलेटेडच हा त्यांचा प्रश्न असणार आहे. तर RTE admission हे फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्च स्टार्टिंगला हे चालू होतात. तर आता नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. संतोष नारगिडे सर हे विचारत आहेत, पाचवीसाठी फॉर्म भरता येतो का? तर रिप्ले आपण पाहूयात काय आलेला आहे. रिप्ले इमोजी आलेले आहेत, तर त्यांचा प्रश्न तुम्ही पाहू शकताय, पाचवीसाठी फॉर्म भरता येतो का? तर पाचवीसाठी RTE मधून फॉर्म हा भरता येत नाहीये. बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो आपण नेक्स्ट कमेंट घेऊया. तिथे पाहू शकताय संदीप खाडे असं ते मगाचेच ऑडियन्स आहेत मित्रांनो, त्यांनी फर्स्ट स्टार्टिंग पहिल्या कमेंटमध्ये, दुसरी कमेंट तुम्ही पाहू शकता त्यांचीच, माझी मुलगी 26/2/18 मधील आहे, आता तिचा फॉर्म भरता येईल का यावर्षी, प्लीज सांगा फर्स्टसाठी, असं त्यांचं कमेंट आहे. आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला RTE ॲडमिशनसाठी बालकाचे एक्झॅक्ट वय किती असलं पाहिजे, कोणत्या क्लाससाठी किती असलं पाहिजे याच्यावरती डीपमध्ये माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर आता आपण नेक्स्ट कमेंट घेऊयात. अश्विनी गायकवाड मॅडम हे विचारत आहेत, मी माझ्या मुलीचा फॉर्म भरला होता पण तिचा नंबर वेटिंगला लागला 78 नंबर, तर या वर्षी लागेल का? जर तुमची वेटिंग लिस्ट क्लिअर झालेली असेल, कदाचित तुम्हाला मॅसेजही आला असेल, जर तसं नाही झालं असेल, तुम्ही जर ॲडमिशन घेतला नसेल तर तुम्हाला ह्या वर्षीही फॉर्म भरता येतो. तर आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. स्वामी समर्थ असं विचारत आहेत, माझी मुलगी 16 मार्च 2017ची आहे, मग ॲडमिशन होऊ शकते का? तर तुम्ही एज क्रायटेरियावरती एक व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तो व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला कन्फर्म होऊन जाईल की तुमचा मुलगा हा एलिजिबल आहे का. तर आता आपण नेक्स्ट कमेंट घेऊयात. सिहान सर विचारत आहेत, वसईमध्ये कोणते स्कूल आहेत प्लीज बोला. तर वसईमध्ये कोणते स्कूल आहेत हे RTE admission चालू झाल्याच्या नंतर मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की ते कसं चेक करायचं, कारण ज्या पण आपल्या आसपासच्या शाळा आहेत RTE अंतर्गत त्या शाळा आपल्याला चेक करता येतं, ते पण ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झाल्याच्या नंतर. त्यावरती मी येणारा व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. शिवा पदाई सर हे विचारत आहेत, सर मी शासकीय नोकरीत आहे तर माझ्या मुलाचा मी RTE मध्ये फॉर्म भरू शकतो का, प्लीज सांगा सर, असं त्यांची कमेंट आहे. तर तुम्ही फॉर्म भरू शकताय. वंचित दुर्बल गटाअंतर्गत आणि आर्थिक दुर्बल गटाअंतर्गत येत असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकताय. तर आता आपण नेक्स्ट कमेंट पाहूयात. DR Gayatri Gope madam हे डेट सांगा असं विचारत आहेत. तर RTEची डेट अजून एक्झॅक्ट कन्फर्म झालेली नाही आहे, पण फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्च स्टार्टिंगला हे चालू होतात RTE admission. तर आता आपण नेक्स्ट कमेंट घेऊयात. नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकता, अस्मिता उंडीरवाडे मॅडम हे विचारत आहेत, 3 इयर्स बेबीची ॲडमिशन करू शकतो का RTE मध्ये? हो, एक्झॅक्ट. तुम्ही तुमचं जर पाल्य 3 वर्षाचं झालं असेल तर तुम्ही RTE अंतर्गत हे फॉर्म भरू शकता. तर आता नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. महेश दिलीप सोमाडे सर हे विचारत आहेत, सर माझ्या मुलाचे गेल्या वर्षी 2023-24 RTE form भरला होता, पण त्याची जन्मतारीख 5 दिवसांनी चुकली होती, मला आता नवीन फॉर्म इयत्ता दुसरीमध्ये भरता येईल का?
असा त्यांचा प्रश्न होता आणि त्यांना रिप्लाय तुम्ही पाहू शकता, इथे नाही असं दिलेले आहे. ते कोण दिलेले आहे तुम्ही पाहू शकताय, सत्विक श्रीसाठ सर हे रिप्लाय दिलेलं आहे नाही असं. तर यांचा परत एक वेळेस आपण प्रश्न पाहूयात. सर, माझ्या मुलाचे गेल्या वर्षी 2023-24 RTE form भरला होता, पण त्याची जन्मतारीख 5 दिवसांनी चुकली होती. मला आता नवीन फॉर्म इयत्ता दुसरीमध्ये भरता येईल का? तर त्यांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे, नाही असं सांगितलेले आहे, कारण दुसरीमध्ये तुम्हाला फॉर्म हा भरता येत नाहीये. तर nursery, junior KG, senior KG आणि फर्स्ट स्टँडर्डसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. आता आपण बॅक येऊन पुढची कमेंट घेऊयात. नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, अर्चना पिंगळे मॅडम हे विचारत आहेत, मोबाईलवरून फॉर्म भरू शकतो का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. मोबाईलवरून तुम्ही फॉर्म भरू शकताय. मी गेल्या वर्षी मित्रांनो दोन जणांचे फॉर्म भरलो होतो मोबाईलवरून मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह सुद्धा करून दाखवलं होतं आणि त्या दोघांचाही नंबर RTE मार्फत लागलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही मोबाईलवरून फॉर्म हा भरू शकताय. तर आता आपण नेक्स्ट कमेंट घेऊयात. स्वरा परी मॅडम हे विचारत आहेत, SC कास्टसाठी उत्पन्नाचा फॉर्म भरण्यासाठी लागतो का? तर त्याला रिप्लाय काय आलेला आहे आपण रिप्लाय पाहूयात पहिलं. बेबी पिहुस द त्यांनी रिप्लाय दिलेला आहे, नाही कास्ट सर्टिफिकेट लागते. तर त्यांची कमेंट, स्वरा परी मॅडमची कमेंट होती, SC कास्टसाठी उत्पन्नाचा फॉर्म भरण्यासाठी लागतो का? तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा लागत नाही जर तुमच्याकडे SC caste certificate असेल तर. तर आता आपण बॅक येऊयात, बॅक येऊन पाहूयात नेक्स्ट कमेंट. इथे सई पाटील मॅडम हे विचारत आहे, 2024-25 दिलेला आहे. त्यानंतर RTE चालू केव्हा होणार 2024-25? तर RTE admission हे फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्च स्टार्टिंगला हे चालू होतात.